केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ शनिवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि सोलापूर शहर मध्यच्या विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचाराला मुरलीधर मोहोळ शनिवारी विमानाने सोलापूर शहरात आले होते. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने होटगी रोडवरील विमानतळावर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या बॅगांची कसून तपासणी केली आहे. मंत्री मोहोळ यांनी बॅगा तपासत असतानाचा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैदी करून सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या बॅगांची तपासणी करण्यात आल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांच्या बॅगा तपासणीची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा सुरू होती. विरोधकांच्या बॅगा निवडणूक अधिकारी तपासत आहेत असा आरोप त्यांच्यावर सोशल माध्यमातून लावला जात होता. त्या अनुषंगाने मोहोळ यांच्या बॅगांची तपासणी महत्त्वाची मानली जाते.